महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर प्रसिद्ध गाव असेल बैलगाड्या क्षेत्रामध्ये वासरं खरेदी विक्रीचं, तर हे दगडी शहाजमपूर हे बीड जिल्ह्यातलं एकमेव असं गाव आहे की इथं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पळणारं टॉपचं एक नंबरचं वासरू ह्याच गावातून गेलेलं आहे.
हां. हां. अच्छा. हां, या गावात अजून किती व्यापारी आहेत?
अजून शर्यतीचा वा व्यापार करणारे अजून दोन आहेत.
आहेत का?
हा.
बरं बरं. तुम्ही एक आमच्या दर्शकाला अ, काय आव्हान कराल किंवा तुमचा भविष्यात जर अ, तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर सगळेच जण संपर्क करतील असं नाही, परंतु इच्छा तिथे मार्ग असतो.
हा हा.
तुम्ही आमच्या बा- माध्यमातून तुमचा नंबर द्यावा आणि ल- बाकी शेतकरी असतील, बैलगाडा शर्यतवाले असतील, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही त्या संदर्भात?
सगळ्या बैलगा बैलगाडा मालकाला कसं आहे, आता काही काही मालकाला बैलगाडा मालकाला काही काही वासरू दिसायला देखणं लागतं.
हं.
काही काही गाडा मालक आहेत ते आता हे थोडा शिंगाला कमी बी असला तरी बी ह्या बैलात काय चीज आहे हे आता ह्यांचे हिंदकेसरी बैल झाले, ह्यांना त्यातलं आमच्यापेक्षा जास्त ज्ञान आहे.
हं, हं, हं. हां हां. अच्छा. अच्छा.
हा, काही काही मालकाला काय आवडतं देखणं असो, पण देखणं असलं म्हणजे ते पळतं असं बी काही नाही, आणि गावठी असलं साधं असलं तरी हे कमी पळतंय असं बी काही नाही.
हां. हां. म्हणजे त्याने
वासरामध्ये तेवढी वासरामध्ये तेवढी ताकद पाहिजे की बैल गळ्यात टाकल्यानंतर आपल्याला पळायची त्या क्षमता, डेअरिंग पाहिजे, गरमी पाहिजे.
अच्छा. अच्छा.
हा.
अं, तुम्ही तुमचं न- पूर्ण संपूर्ण नाव, पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा दर्शकाला, जेणेकरून तुमच्याशी संपर्क करायला अं, हे होईल, सोपं जाईल.
हम्म. माझं नाव सुनील संताराम गोरे, राहणार दगडी शहाजमपूर, तालुका बीड, जिल्हा बीड. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एकोणीस, शहाण्णव झिरो चार नव्याण्णव एकाहत्तर सतरा.
अं, मला एक सांगा, तुम्ही आता जे मुख्य रस्ता आहे अं, अं, त्या मुख्य रस्त्यापासून ते त्याचाही पत्ता सांगा म्हणजे लोकांनी.
हां हां. पेंडगावकून जर आलं तर सात किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे दगडी शहाजमपूर.
हां. अच्छा.
बीडहून जर आलं तर बारा किलोमीटर आमचं गाव पडतं हे आहे.
हां. अच्छा अच्छा. म्हणजे पेंडगावच्या मधातून रस्ता आहे का एखादा?
नाही नाही, पेंडगावहून सरळ वर आलं ना तर सात किलोमीटर पेंडगावपासून आमचं गाव आहे वर.
हां. सात आणि बीड किती पेंडगावपासून?
बीड ते तिकडल्या साईडने बीड नाही, आम्हाला इकडल्या मार्गे बारा किलोमीटर बीड आहे.
अच्छा.
इकडल्या साईडने जर म्हणलं तर एकोणीस किलोमीटर पडतं, सतरा अठरा किलोमीटर पडतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे लोकांना सोपा मार्ग समजा सांगतात.
सोपा मार्ग इकून जी येणारी वरची माणसं आहेत ते बीड मार्गे येऊ शकतात.
हां.
जालना, बुलढाणा, नांदेड, इकडे संभाजीनगर, हे सगळे जी माणसं इकडे समजा विदर्भ आहे हे पेंडगाव मार्गेची येणार.
ते पेंडगाव मार्ग आहेत. हां. अच्छा.
हा, आणि इकडून पुण्या साईडला यायचं म्हणलं तर इकडून वरच्या साईडने यायचं.
बरं बरं बरं. बाकीच्या आमच्या दर्शकांना अजून शेवटचं तुम्ही काय आव्हान कराल?
हा,
बैलगाडा शर्यतीबद्दल काय आव्हान कराल?
ही बैलगाडा शर्यत ही आता सगळ्यात जास्त जिव्हाळ्याचा प्रश्न झाला ह्यो शेतकऱ्यासाठी.
अच्छा.
हा, आणि ह्यांनी सगळ्यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळं खूप चांगल्या गोष्टी भरपूर.
अच्छा. अच्छा.
आता बक्षीस बी एक नंबरमध्ये कुठं बी गेलं तर वासराची किंमत बी होती, बैलगाडा मालकाला नाव बी होतं, सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्यापैकी, काही अडचण नाही या बैलगाडी क्षेत्राला.
अच्छा.
जर समजा आपलं जर म्हणलं मुंबई कल्याण त्या साईडला जर म्हणलं तर महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पाटील, त्यांना एक हजार एक सर्जा ह्यो आपल्या धावणीचा बैल आहे.
हं. अच्छा. अं, राहुलभाई पाटील हे नेमके कोण, म्हणजे आमच्या दर्शकाला सांगा, तुम्हाला माहीत आहे पण आमच्या दर्शकाला.
मथुर मथुर बैलाचे मालक आज महाराष्ट्रात सगळ्यात चर्चेतला जे विषय समजा ज्या गाडा मालकाचं नाव आहे ह्या मालकाच्या धावणीला आपल्या धावणीचं वासरू गेलेलं आहे.
हां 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 अच्छा, म्हणजे आपलं वासरू केलेलं आहे.
हा सर्जा एक हजार एक.
अच्छा, सर्जा आपल्याकडून गेला आहे.
हा हा
अच्छा अच्छा, म्हणजे सर्जा सध्या कुठं, कोण्या गावात आहे, म्हणजे कोण्या जिल्ह्यात आहे?
आता त्यो तिकडं ठाणे कल्याण त्या साईडला जर मुंबई साईडला बिनजोडचे मैदान असलं ती बाहेर काढतात ती.
अच्छा अच्छा, म्हणजे ठाणे कल्याणला दिलेलं आहे तुम्ही.
हा हा हा
अच्छा. अं, बाकी इतर ठिकाणी अजून अं, महाराष्ट्रात अं, ठिकठिकाणी जे बैलगाडा शर्यत होत असतात, कारण ते शेतकऱ्याचं म सगळ्यात मोठा म्हणजे ब- पोळा सण हा सगळ्यात महत्त्वाचा सण, त्यात बैल म्हटल्याच्यानंतर जीव की प्राण आहे, कारण शेतीला कणा असणारा हा बैलच आहे.
हा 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 बैल.
कारण अं, शेत बळीराजा म्हटल्याच्या नंतर बैलाचा आहे, परंतु तुम्ही वासरं विकतात.
हा
बाकीच्या इतर ठिकाणाहून तुम्हाला काय माहिती आली?
नाही नाही आता प्रत्येक जिल्ह्यातून जी समजा आम्हाला गाडी उतरल्यानंतर जी समजा फोन येते तो वा गोरे तुमचं वासरू इथं इथं पळालं, इथं एक नंबर आला.
हं. हं.
आता लगातार चार दिवसामध्ये आमचे चार वासरं चार दिवसापासून एक नंबरचे मान करीत महाराष्ट्रामध्ये.
अच्छा
माझं नाव सुनील संताराम गोरे, राहणार दगडी शहाजमपूर, तालुका जिल्हा बीड.
अच्छा. अच्छा.
आम्ही शेतीसाठी शेतीला ह्यो साईड बिझनेस म्हणून एक ही तिसरी पिढी आमची चालू आहे.
अच्छा.
म्हणजे आजोबांनी केला, वडिलांनी केला, आता मी करतो, माझे मुलं पुतणी हे सगळे ह्या धंद्यामध्ये आले.
अच्छा.
आज पूर्वी आम्ही शेतीच्या कामात धंदा करत होतो. बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलगाडी क्षेत्र जे चालू झालं तेव्हापासून आम्ही दोन हजार सतरा सोळापासून शर्यती धंदा करायला चालू झालो.
हां हां. अच्छा.
तर महाराष्ट्रामध्ये भरपूर बैल आम्ही विकले.
नाही, तुम मला एक सांगा तत्पूर्वी की तुम्ही म्हणता की आमची तिसरी पिढी, म्हणजे तुमचे वडील आजोबा हे पहिले बैल विकायचे का हेच बैल विकायचे?
नाही नाही वासरं यात्राचे वासरं आणून विकायचे, शेती कामाचे बैल आगुटीच्या टायमाला शेती कामाचे बैल विकायचे आणि नंतर पोळा झाल्यानंतर मग वासराचा व्यापार करायचे.
अच्छा.
हा तर महाराष्ट्रामध्ये असे एक दोन जिल्हे सोडता टोटल महाराष्ट्रामध्ये आमचे वासरं आहेत.
मग म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की अख्ख्या महाराष्ट्रावर तुमचा डंका आहे.
हा हा.
खिल्लार वासरांच्या व्यापारात तिसरी पिढी, नफा तोट्यातूनही परंपरेचा वारसा जपणारे सुनील गोरे. बीड. कधी नफा होतो कधी तोटा, पण हा व्यवसाय आमच्या रक्तात आहे असं ठामपणे सांगणारे दगडी शहाजनपूर, तालुका जिल्हा बीड येथील रहिवासी सुनील गोरे हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार वासराचे व्यापारी म्हणून ओळखले जातात. अल्पभूधारक शेतकरी असलेले गोरे यांनी शेतीला जोडधंदा म्हणून खिल्लार वासरांचा व्यापार सुरू ठेवत तिसऱ्या पिढीची परंपरा जपली आहे.
गोरे यांच्या दावणीला व गोठ्याला भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी मनमोकळेपणे आपल्या जीवन प्रवासाची कहाणी उलगडली. माझा आजोबा आणि वडील बैलाचा व्यापार करायचे. काळ बदलला, गरज बदलली आणि मी वासराचा व्यापार सुरू केला, असं सांगताना त्यांच्या चेहरा अभिमान झळकत होता. खिल्लार वासर म्हणजे केवळ मैदान जनावरे नाहीत, तर ती भविष्यातील शर्यतीतील हिरो असतात, असे ते आवर्जून सांगतात. ही वासरे ट्रेन करावी लागतात. योग्य तो खुराक, योग्य ती काळजी आणि सातत्यपूर्ण शिक शिकवणी दिली तरच ती मैदान गाजवतात, असे ते म्हणाले. राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्या वासरांना मोठी मागणी असल्याचेही त्यांनी सांगितले. शेतकरी या वासरांवर जीवापाड प्रेम करतात. पुढे हीच वासरे महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या बैलगाडा शर्यतीत धाव घेताना पाहायला मिळतात, याचा त्यांना विशेष अभिमान आहे. मात्र या चमकदार प्रवासाला एक काळी बाजूही आहे. एखादं वासरू शर्यतीत मैदान मारल्यानंतर दगावल्याची बातमी कानावर आली तर मन सुन्न होते, असे सांगताना त्यांचा आवाजही थरथरत होता. नफा तोट्यांच्या गणितात अडकून न पडता परंपरा, प्रेम आणि मेहनतीच्या जोरावर हा व्यवसाय जिवंत ठेवणारे सुनील गोरे आजही खिलार वासराच्या दुनियातील एक विश्वासू नाव बनलं आहे. खतरनाक बैलगाडा शर्यतीत धावणाऱ्या अनेक बलदंड बलदंड बैलाच्या पाठीमागे अशा मेहनती हाताचा आणि संवेदनशीलचा संवेदन संवेदनशील मनाचा इतिहास धरला आहे. चला तर मग आपण सुनील गोरे यांची संवाद साधूया. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर आमच्या S K News महाराष्ट्र असेल, S K News Maharashtra Express असेल, कीर्तनकार महाराष्ट्राचा असेल किंवा आपला शेतकरी असेल, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन अपडेट्ससाठी माहिती घ्या. धन्यवाद. चला तर मग जाऊया सुनील गोरे यांच्याकडे.
दादा रामराम. मला एक सांगा, तुम्ही शेतकरी आहात. शेतकरी यासोबतच तुम्ही साईड बिझनेस म्हणून हे पिल्ले विकतात आणि याच्या हे पटावरील बैल विकतात. नेमकं काय या मागचं, नेमकं काय फलित काय किंवा नेमकं या संदर्भात काय विषय जर आम्हाला थोडक्यात आमच्या दर्शकासाठी सांगावं. तत्पूर्वी तुम्ही तुमचं नाव सांगावं आणि त्यानंतर कधीपासून करता, काय करता आणि हे गाव कुठपर्यंत येतं, मुख्य रस्ता किती लांब, या संदर्भात विस्तृत आपण चर्चा करूया. सांगा सर, काय म्हणताल दादा तुम्ही?
आता माझं नाव सुनील संताराम गोरे, राहणार दगडी शहाजमपूर, तालुका जिल्हा बीड.
अच्छा. अच्छा.
आम्ही शेतीसाठी, शेतीला ह्यो साईड बिझनेस म्हणून एक ही तिसरी पिढी आमची चालू आहे.
अच्छा.
म्हणजे आजोबांनी केला, वडिलांनी केला, आता मी करतो, माझे मुलं पुतणी हे सगळे ह्या धंद्यामध्ये आले.
अच्छा.
आज पूर्वी आम्ही शेतीच्या कामात धंदा करायचो. बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलगाडी क्षेत्र जे चालू झालं तेव्हापासून आम्ही दोन हजार सतरा सोळापासून शर्यती धंदा करायला चालू झालो.
हां हां. अच्छा.
तर महाराष्ट्रामध्ये भरपूर बैल आम्ही विकले.
नाही, तुम मला एक सांगा तत्पूर्वी की तुम्ही म्हणता की आमची तिसरी पिढी, म्हणजे तुमचे वडील आजोबा हे पहिले बैल विकायचे का हेच बैल विकायचे?
नाही नाही, वासरं ज- यात्राचे वासरं आणून विकायचे, शेती कामाचे बैल आगुटीच्या टायमाला शेती कामाचे बैल विकायचे आणि नंतर पोळा झाल्यानंतर मग वासराचा व्यापार करायचे.
अच्छा.
हा.
आणि तुमची नेमकं आता वासराचा व्यापार करता का बैलाचा पण करता?
नाही नाही, आम्ही आता शर्यतीच्या वासराचाच व्यापार करतो, आजच वासराचाच.
फक्त एकच व्यापार कर. अच्छा, बरं बरं.
हा
हां हां, काय सांगाल तुम्ही, सांगा ना पुढे बोला कसं आहे.
हा,
हां, सतरापासून बोलत होता, काय म्हणता?
नाही, सतरापासून आम्ही अ, शर्यतीच्या ह्या बैलगाडी क्षेत्रात, जी बैलगाडी क्षेत्रात समजा सगळ्या महाराष्ट्राला वेड लागलं, तर आम्ही बी असं हे केलं की शेती कामाचे बैल समजा जे अगोदर टायमाला विकतो आम्ही ते बंद करून आम्ही बारा महिने हाच धंदा करायला चालू केला.
हं, हं. हं, हं. अच्छा. मला एक सांगा, तुमचे हे दगडी शहाजनपूर बीडपासून अवघ्या दहा बारा किलोमीटर आहे, तर पेडगावपासून सात किलोमीटर पु पश्चिमेला उत पूर्व पश्च पश्चिमेला आहे, पश्चिमेला आहे, बरोबर आहे की नाही?
पेंडगाव. हा, पश्चिम. हा, बरोबर.
मला एक सांगा, तर त्या संदर्भात आता ह्या हे वे तुम्हाला वेड जे लागलं हे कशामुळं लागलं?
हम्म. आता ह्यो शेतकऱ्याला बैलाचा नाद प्रत्येक शेतकऱ्याला आहेच आता, आणि त्यात बैलगाडी शर्यत म्हणजे हे महाराष्ट्रातलं सगळ्यात शेतकऱ्याचं म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न बनला आहे.
अच्छा अच्छा. मला एक सांगा तुम्ही दादा की हे बैलगाड्या तुम्ही आता लोक किती वासरं विकले किंवा किती हे जनावरं विकलीत आणि कुठं कुठं विकलीत आणि त्यांनी किती किती बक्षीस मारले, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
आता हा तर महाराष्ट्रामध्ये असे एक दोन जिल्हे सोडता टोटल महाराष्ट्रामध्ये आमचे वासरं आहेत.
मग म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की अख्ख्या महाराष्ट्रावर तुमचा डंका आहे,
हा हा, महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यामध्ये आहे.
तुमचा डंका आहे.
हा
हां, म्हणजे महाराष्ट्रावर बैलगाड्या जिथं शर्यत आहे तिथं गोरे साहेब येतातच.
हा हा, तिथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली वासरं आहेत.
हां हां. अच्छा. आत्ताच एक ते थार वगैरे झाल्या त्या त्या संदर्भात आपले तिथं किती वासरे गेले ते?
तिथं आपले थारच्या मैदानामध्ये आपण दिलेले तीन वासरं गेले.
अच्छा.
हा,
हं हं हं.
श्रीनाथ केसरीला. तर तिथं एक नांदेड हिमायतनगरचा जी वासरू रावण नावाचं आपण दिलं तर आज वर्षापूर्वी
हं. हां हां
वर्षापूर्वी जी दिलतं का वासरू, ते वासरू तिथं गटपास झालं.
हां.
सीमित काही त्यांचं सुट्टी करताना काही अडचण येऊन दुसऱ्या नंबरला गाडी उतरली. तर हे बैलगाडी क्षेत्रामध्ये हुकचूक चालूच असती.
अच्छा अच्छा.
हा
तर तरी पण तुम्हाला एक फोन येत असतील ना की गोरे साहेब आता तुम्ही किंवा गोरे दादा की तुम्ही दिलेलं वासरू चांगलं गेलं, जसं की आमच्या आमच्या जालना जिल्ह्यामध्ये तुम्ही वासर भरपूर दिलेले, पण माझा संपर्क जो झालेला आहे पैठणीच्या माध्यमातून ते सुद्धा एक वासरू तुम्हीच दिलेलं कळतंय.
हा, नाही भरपूर. हा हं. हा हं, हं. हा हा हा, जालना जिल्ह्यामध्ये दिलीप मामा पैठणे यांना चौदा महिन्यापूर्वी आपण एक गोकुळ नावाचं वासरू दिलं.
हां, जालना जिल्ह्यामध्ये वासर गोकुळ दिला, तर गोकुळ चांगला गेला आहे, गोकुळ नऊ एक्कावन्नला गेला.
हा, गोकुळ गोकुळ त्यो त्यांनी कटरेवाडीचे आपलं आबाला त्यांना दिला, पण तो आंबडलाच आहे सध्या बैल.
हं, हं, हं. नाही, तो दे दिला गेलाय.
हा, नाही नाही, आता सध्या आंबडलाच आहे, दिलता पण पुन्हा अंबडला आणला बैल.
अच्छा
आणि त्यांनी इथं आपलं ह्याला अहिल्यानगरमध्ये एक नंबर केला.
अच्छा.
त्याच्यानंतर परवा दिवशी एक बकासूरच्या गळ्यात पडून त्यांनी चांगल्यापैकी स्पीड लावून एक नंबरचा मानकरी झाला गोकुळ.
अच्छा. अच्छा.
हा
अं, तर बरं, मला ते चालतंय, काय हरकत नाही. तुम्ही हे गोकुळच्या संदर्भात बोलताय, पण या संदर्भातच मला मला अजून एक सांगा की बाकीचे तुम्ही जे वासरं विकलीत त्या वासरांची नावं काय आणि त्यांनी कुठं कुठं पैंजा वगैरे मारला त्या संदर्भात काय सांगाल?
हम्म हा हा आता जर समजा आपलं जर म्हणलं मुंबई कल्याण त्या साईडला जर म्हणलं तर महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पाटील, त्यांना एक हजार एक सर्जा ह्यो आपल्या धावणीचा बैल आहे.
हं. अच्छा. अं, राहुल भाई पाटील हे नेमके कोण, म्हणजे आमच्या दर्शकाला सांगा, तुम्हाला माहीत आहे पण आमच्या दर्शकाला.
मथुर मथुर बैलाचे मालक आज महाराष्ट्रात सगळ्यात चर्चेतला जे विषय समजा ज्या गाडा मालकाचं नाव आहे ह्या मालकाच्या धावणीला आपल्या धावणीचं वासरू गेलेलं आहे.
हां हां हां. अच्छा, म्हणजे आपलं वासरू गेलेलं आहे.
हा सर्जा एक हजार एक.
अच्छा, सर्जा आपल्याकडून गेला आहे.
हा हा
अच्छा अच्छा. म्हणजे सर्जा सध्या कुठं, कोण्या गावात आहे, म्हणजे कोण्या जिल्ह्यात आहे?
आता त्यो तिकडं ठाणे कल्याण त्या साईडला ना, मुंबई साईडला बिनजोडचे मैदान असलं ती बाहेर काढतात ती.
अच्छा अच्छा, म्हणजे ठाणे कल्याणला दिलेला आहे तुम्ही.
हा हा हा
अच्छा. अं, बाकी इतर ठिकाणी अजून अं, महाराष्ट्रात अं, ठिकठिकाणी जे बैलगाडा शर्यत होत असतात, कारण ते शेतकऱ्याचं म सगळ्यात मोठा म्हणजे ब- पोळा सण हा सगळ्यात महत्त्वाचा सण, त्यात बैल म्हटल्याच्यानंतर जीव की प्राण आहे, कारण शेतीला कणा असणारा हा बैलच आहे.
हा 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 बैल.
कारण अं, शेत बळीराजा म्हटल्याच्या नंतर बैलाचा आहे, परंतु तुम्ही वासरं विकतात.
हा
बाकीच्या इतर ठिकाणाहून तुम्हाला काय माहिती आली?
नाही नाही आता प्रत्येक जिल्ह्यातून जी समजा आम्हाला गाडी उतरल्यानंतर जी समजा फोन येते तो वा गोरे तुमचं वासरू इथं इथं पळालं, इथं एक नंबर आला.
हं. हं.
आता लगातार चार दिवसामध्ये आमचे चार वासरं चार दिवसापासून एक नंबरचे मान करीत महाराष्ट्रामध्ये.
अच्छा.
काही समजा आदतमध्ये पळतेत, काही घाटामध्ये पळतेत, काही बिनजोडमध्ये पळतेत, काही काही गाडा मालक म्हणते टेटस लावा, पण आम्ही आता एक बैल समजा अनेक रोज चार चार बैल जर पळायला लागले तर काही लोकांना वाटतं एवढे बैल यांचे पळतेत कसे.
हं. अच्छा.
हा आता पुण्यामध्ये बी भरपूर माझे बैल आहेत, काही घाटाचा राजा झालेत.
अच्छा. अच्छा.
तुमच्या अंबड तालुक्यामध्येच रमेश हागर यांना एक हरण्या नावाचं वासरू दिलं एक बारा महिन्यापूर्वी, त्यांनी पुणेला एरंडेला दिलं.
अच्छा. कधी दिलं होतं? अच्छा. अच्छा.
तेव्हा तुम्हाला सांगतो घाटाचा राजा पहिल्याच घाटामध्ये घाटाचा राजा झाला.
अच्छा.
आणि इथं पाबळला एक एक महिन्यापूर्वी वासरू पाठवलं होतं मी, पाबळ पुणे, पुणे चाकण शिक्रापूर साईडला तिथं दिलं त्यांना.
पाबळ कोण्या जिल्ह्यात आले? पुणे, चाकण पुणे. अच्छा अच्छा.
तुम्हाला सांगतो त्या मालकांचं आडनाव काय त्यांचं तुम्हाला सांगतो त्यांना दिलं पहिल्याच घाटामध्ये त्यांनी बारी भिडवली.
असू द्या, असू द्या, चाकण आहे ना. अच्छा.
हा असे पुन्हा पक्षा नावाचं एक वासरू पुण्यामध्ये विवेक वाळूंजला दिलेलं.
हां. अच्छा.
हा पुन्हा आता ह्यांना विश्वनाथ टोपीला एक वासरू बकासूर नावाचं, ते बारी सुट्टीच भिडवतंय.
अच्छा. अच्छा.
पुन्हा दुसरी गोष्ट कीर्तनकार जुन्नरचे विकास महाराज हागोनी ह्यांनी एवढा विश्वास आमच्यावर टाकला की बिगर फोटोचं आमच्याकडून वासरू घेतलं एक ब्लॅक कलरचं.
हां. हां. कारण ते बी हबप आहे आणि ते म्हणले की माऊली बळीराजा आम्हाला फसवणार.
हा त्यांना व्हिडिओ कॉलवर वासरू दाखवलं संध्याकाळी नऊ वाजता. त्यांनी एक विश्वासाने एक आमच्या म्हणजे एवढा विश्वास टाकला की त्यांनी वासरू खरेदी केलं पांडू नावाचं.
हां. हां.
ते वासरू एवढं पळायला लागलं, पण अशी आमची बॅट झाली की एका समजा आज जी आनंद झाला तो दुसऱ्या दिवशी त्या आनंदाला विरजण पडलं आमचं.
हां. नेमकं असं काय घडलं?
वासरू आदल्या दिवशी एवढं पळलं घाटामध्ये की एक नंबरची बारी भिडवली आणि दुसऱ्या दिवशी वासरू एक्सपायर झालं.
हां, अर म्हणजे सगळ्यात मोठा दुर्दैव, सगळ्यात मोठं दुःख.
मोठं दुःख झालं आम्हाला. आम्हाला टिटस लावायला आनंदाचा टिटस लावा का दुःखाचा लावा हे पण कळालं.
नाही, नक्कीच नक्की सर्वात मोठं दुःख, कारण तुम्ही ज्यावेळेस ते वासर सांभाळत असतात, ते पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळतात की शेवटी बळीराजाचे झाड असो की प्राणी असो की ज्यालाही जीव लावतात त्याला जीवापाड प्रेम करतात आणि जवळचा माणूस जर कोणी गेलं तर नक्कीच दुःख होतं, ते मी समजू शकतोय.
हा हम्म हम्म हा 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 महाराजांचं म्हणजे त्यांना जेवढं दुःख झालं तेवढं आम्हाला पण झालं, कारण ते वासरू जेवढं पळलं असतं तेवढं आमचं पण नाव चर्चेत झालं असतं.
नक्की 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 नक्की. शेवटी कसं असतं की जन्म मृत्यू हा शेवटी आपल्या हातात नसतो, आपल्या हातात प्रयत्न करणे असतात.
हा हा आहे ना.
शेवटी करता करिता भगवंत आहे, आपण ते भगवंतावर सोडून देऊया.
हा हा ना.
हां, चला तर जाऊ द्या, आम्हीही तुमच्या त्या दुःखात सामील आहोत. मला एक सांगा, तुम्ही आता आज आम्हाला कळालं की तुम्ही आज एक नवीन गाडी उतरवली, नेमके आजच्या गाडीत कोणते वासरं एक केले त्या संदर्भात काय सांगाल?
हा आता ह्या आजच्या गाडीमध्ये हे सगळे जी वासरं आहेत दहा अकरा हे सगळे नवीन खरेदी करून आज वासरं समजा हे सकाळी उतरलेत, ह्याच्यामधले काही वासरं दिलेत आपण.
हां, अच्छा, काय कोणकोणते दिले, कोणत्या कलरचे दिले म्हणजे तुम्ही सांगा की.
हो आता हा हा वा हा पण वासरू दिलं हे,
हां, याला काही याला काही नाव ठेवलं का ते? हा जे दिला, हां, बलमा ठेवला.
ह्याचं नाव बलमा ठेवलेलं आहे. हा हा दिला बलमा दिला.
अच्छा, म्हणजे बलमा दिला दिला म्हणजे यायच्या अगोदर सौदा झाला का काय फोटो झाला?
हम्म.
हां हां,
नाही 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 इथं व्हिडिओ कॉलवरच आमचे वासरं जास्त व्हिडिओ कॉलवर विकतात. आम्ही इंस्टाला वगैरे दोन तीन रील पडतात आमच्या दहा बारामधून, बाकीचे सगळे विश्वासाने गाडा मालक आमच्याकडून खरेदी करून घेतात.
अच्छा,
हा, कारण विश्वास खूप मोठा आहे.
म्हणजे तुम्ही बलमा काय बलमाच आहे ना, बलमा दिलाय आता.
हा हा बलमा दिला हा.
हां, अच्छा, बल बल बलमा कुठे दिलाय?
हा त्याच्याशिवाय ह्यो गेवराई तालुक्यामध्ये दिला ह्यो, काकडगावला, हा बीड जिल्ह्यामध्ये दिला.
म्हणजे तुमच्या बिडातच आहे थोडक्यात, तुमच्या तुमच्या बिडातच आहे, काय हरकत नाही.
हा ह्यो ह्याचं काय नाव ठेवलं नाही, ह्यो आमच्या मित्राला पाठवला, ह्यो पुण्यामध्ये दिलाय.
आणि बाजूचा कोण आहे हो? हां, अच्छा, पुण्यामध्ये दिलाय का?
हा त्यांच्याकडे पहिलं वासरू एक आपलं चिक्या नावाचं एक नंबरला पडतंय.
कोणते तुमचे कोणते मित्र, कोणते मित्र?
हा दत्ता शेठ पवार मंचरचे, हा त्यांना दिलाय.
अच्छा, दत्ता सेठ. अच्छा अच्छा, त्यांना दिलंय. अच्छा
हे ब्लॅक एक दिलाय, ते आपल्या जालन्यावाल्यांना दिलाय.
अच्छा, ब्लॅक, त्याचं काय नाव आहे?
आता ह्याचं नाव ठेवलं नाही, ह्याचं नाव आता राखुंडे शेठ हे ठेवून देते, त्याचं नाव काय आहे
पण काहीतरी ठेवा. राखुंडे सेठ काय ठेवते, काय नाव ठेवणार राखुंडे सेठ? तुम्ही इकडे इकडे ते काय तुमच्या हिशोबानं काय नाव ठेवणार तुम्ही?
पुढे
नमस्कार.
पुढे इथे
तुम्ही काय नाव ठेवणार?
त्याचं नाव आम्ही गोटी ठेवणार आहे.
गोटी.
हम्म.
गोटी कशामुळे ठेवणार?
त्याचं शरीरच असंही गोटीसारखं गोल.
अच्छा, म्हणून गोटी ठेवणार.
हा, गोटी ठेवणार त्याचं.
अच्छा, तुम्ही मला सांगा, तुम्ही नेमके कुठून आलेले आणि तुमचं म्हणजे
आम्ही सुकापूर येऊन आलो, अंबड तालुका.
अच्छा
हम्म. त्यांचे व्हिडिओ कॉलला आम्ही यूट्यूबला पाहिले होते व्हिडिओ, ते व्हिडिओ बघून आलो.
अच्छा,
आमचा मित्राला बी खूप छंद आहे शर्यतीचा.
नाही नाही, कारण कसं की नाही आमचं सुद्धा काहीतरी नवीन दाखवायचं, आम्हाला सुद्धा त्यांनी वेड लावलं, त्यांच्या पटावरील बैलांनी वेड लावलं म्हणून आम्ही सुद्धा इतक्या लांबून दुरून त्याच्यासाठी.
हा हा आमचे मित्र आहेत अंबादास पवार, ईश्वरनगर तांडा, यांचे महाराष्ट्र केसरी बैल झालेत आत्तापर्यंत.
अच्छा अच्छा अच्छा,
तेजा झालं, हिटलर झालं, पक्षा झालं, आणि आज त्यांच्या बंधूकडे एक अर्जुन म्हणून विलास पवारकर.
हां हां हां, अच्छा अच्छा. नाही, विलास पवार आमचे मित्रच आहेत, काय हरकत नाही, पुण्याला असतात ते.
हा, आम्ही सगळी मित्र कंपनीच मित्र कंपनीच आहे आम्ही सगळे.
त्यांच्याकडं आहे.
हां हां हां,
मग त्या छंदामुळं आम्ही कधी मध्ये एक अर्ध घेऊन आपलं त्याला जीव लावून शिकवला शेतकरी.
आपला छंद शेतकऱ्याचा बळीराजाचा सर्वात मोठा छंद.
बस बस बस.
हां,
बैलगाडा म्हणजे सगळ्याचा आवडता छंद आहे.
अच्छा, म्हणून तुम्ही त्याचं नाव आता गोटी ठेवणार.
गोटी ठेवणार.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. गोरे सर, आता गोरे दादा तुम्ही मला सांगा, आता राखुंडे पाटलांनी सांगितलं की आम्ही त्याचं नामकरण केलं आणि गोट्या केलं बरं का.
हा
आता तो आमच्या जालना जिल्ह्यातच येतो आणि अंबड तालुक्यात आहे, सुकापुरीच येत. आता ते झालं, पवारसाहेब झाले, पवारसाहेब आम्हाला कमी ओळख, पण त्यांचे बंधू आमचे चांगले मित्र आहेत. त्यांच्या त्या प त्यांच्या तांडा असेल त्या तांड्याच्या परि सगळ्या परिसरात आम्ही पिंजून काढलेलं अक्षरशः जमीन लेवलवर टोटल हिंडून पिंजून काढून एक वेळ प्रत्येक ठिकाणच्या आम्ही बातम्या घेतलेल्या, प त्यांचा माझा दाट परिचय नाही, पण बंधूंचा माझा दाट परिचय. तर तुम्ही मला एक सांगा, आता एक तुम्ही हा छंद केला याचा बैलगाडा शर्यतीमध्ये, तर हे वासराचं तुम्ही म्हणजे याचे व्यापार जे म्हणता, तुम्ही व्यापारी आहात, तर हे व्यापार कुठून कुठून करतात, म्हणजे कुठून कुठून आणतात हे वासरं?
हम्म. हा हा आता तुम्हाला सांगतो, दिवाळीनंतर जी समजा यात्रा कर्नाटकच्या चालू होते, त्याच्यात तुम्हाला सांगतो विजापूर जिल्ह्यामध्ये काही यात्रा असतात, काही यात्रा तुम्हाला सांगतो बागलकोट जिल्ह्यामध्ये असतात, काही बेळगाव जिल्ह्यामध्ये असतात, काही गुलबर्गा इकडल्या साईडला खालच्या साईडला त्या जिल्ह्यामध्ये असतात, आणि काही महाराष्ट्रामध्ये सांगली सातारा जिल्ह्यात बी काही छोट्या मोठ्या चांगल्या यात्रा आहेत, ह्या यात्रेतून माल खरेदी केला जातो.
अच्छा अच्छा अच्छा. मला एक सांगा तुम्ही गोरे साहेब, आता की तुम्ही जसं लोकांना वासर देतात तसंच तुम्ही पण वासर खरेदी करताना तुम्ही व्हिडिओ कॉलच घेता का प्रत्येक ठिकाणी जाता का व्यापारी संघ?
नाही नाही, मी स्वतः प्रत्येक समोरासमोर पाहूनच वासरू खरेदी करतो.
अच्छा,
कारण व्हिडिओ कॉलवर जी घेतलेलं जी समजा वासरू आहे, आम्हाला समोरची जी शेतकऱ्याला विश्वासाने वासरू द्यायचं असतं आणि ते पळलंच पाहिजे, आमचं हे मुख्य ध्येय आहे.
हां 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 हां. अच्छा
कारण त्यांचं जर वासरू पळलं तर तिथं आमचं पण नाव निघतं.
अच्छा
पैसे कमविण्यापेक्षा नाव महत्त्वाचं आहे.
अच्छा, पैशापेक्षा नाव मोठं.
हा, नाव महत्त्वाचं आहे. आम्ही नावासाठी आम्ही बी असं विश्वासाने वासरू देतो आणि विश्वासानेच वासरं समोरची जी शेतकरी गाडा मालक आहेत ते आमच्याकडून खरेदी करतात.
आम्हाला एक असंही ऐकायला मिळालं की ही बीड जिल्ह्यातील दगड दगड शहापूर ना, दगडी शहाजहानपूर, दगडी शहाजहानपूर हा म्हणजे वासरासाठी प्रसिद्ध गाव आहे, म्हणजे व्यापाराचं ठिकाण म्हटलं जातं.
हम्म. दगडी शहाजी. हां हा
खरं काय आणि खोटं काय तुम्ही आम्हाला सांगा.
नाही नाही, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर प्रसिद्ध गाव असेल बैलगाड्या क्षेत्रामध्ये वासरं खरेदी विक्रीचं, तर हे दगडी शहाजहानपूर हे बीड जिल्ह्यातलं एकमेव असं गाव आहे की इथं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पळणारं टॉपचं एक नंबरचं वासरू ह्याच गावातून गेलेलं आहे.
हां हां, अच्छा. हां, या गावात अजून किती व्यापारी आहेत?
अजून शर्यतीचा वा व्यापार करणारे अजून दोन आहेत.
आहेत का?
हा
बरं बरं. तुम्ही एक आमच्या दर्शकाला काय आव्हान कराल किंवा तुमचा भविष्यात जर तुमच्या जे संपर्क साधायचा असेल तर सगळेच जण संपर्क करतील असं नाही, परंतु इच्छा तिथे मार्ग असतो.
हा हा
तुम्ही आमच्या माध्यमातून तुमचा नंबर द्यावा आणि बाकी शेतकरी असतील, बैलगाडा शर्यतवाले असतील, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही त्या संदर्भात?
सगळ्या बैलगा बैलगाडा मालकाला कसं आहे, आता काही काही मालकाला बैलगाडा मालकाला काही काही वासरू दिसायला देखणं लागतं, काही काही गाडा मालक आहेत ते आता हे थोडा शिंगाला कमी बी असला तरी बी ह्या बैलात काय चीज आहे हे आता ह्यांचे हिंदकेसरी बैल झाले, ह्यांना त्यातलं आमच्यापेक्षा जास्त ज्ञान आहे.
हम्म हम्म हां हां. अच्छा. अच्छा.
हा, काही काही मालकाला काय आवडतं देखणं असो, पण देखणं असलं म्हणजे ते पळतं असं बी काही नाही, आणि गावठी असलं साधं असलं तरी हे कमी पळतंय असं बी काही नाही.
हां. हां. म्हणजे त्याने
वासरामध्ये तेवढी वासरामध्ये तेवढी ताकद पाहिजे की बैल गळ्यात टाकल्यानंतर आपल्याला पळायची त्या क्षमता, डेअरिंग पाहिजे, गरमी पाहिजे.
अच्छा अच्छा.
हा.
अं, तुम्ही तुमचं न- पूर्ण संपूर्ण नाव, पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा दर्शकाला, जेणेकरून तुमच्याशी संपर्क करायला अं, हे होईल, सोपं जाईल.
हम्म. माझं नाव सुनील संतराम गोरे, राहणार दगडी शहाजमपूर, तालुका बीड, जिल्हा बीड. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एकोणीस, शहाण्णव झिरो चार नव्याण्णव एकाहत्तर सतरा.
अं, मला एक सांगा, तुम्ही आता जे मुख्य रस्ता आहे अं, अं, त्या मुख्य रस्त्यापासून ते त्याचाही पत्ता सांगा म्हणजे लोकांनी.
हां हां. पेंडगावकून जर आलं तर सात किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे दगडी शहाजमपूर.
हां. अच्छा.
बीडहून जर आलं तर बारा किलोमीटर आमचं गाव पडतं यायला.
हां. अच्छा अच्छा.
हम्म.
म्हणजे पेंडगावच्या मधातून रस्ता आहे का एखादा?
नाही नाही, पेंडगावहून सरळ वर आलं ना तर सात किलोमीटर पेंडगावपासून आमचं गाव आहे वर.
हां. सात आणि बीड किती पेंडगावपासून?
बीड ते तिकडल्या साईडने बीड नाही, आम्हाला इकडल्या मार्गे बारा किलोमीटर बीड आहे.
अच्छा.
इकडल्या साईडने जर म्हणलं तर एकोणीस किलोमीटर पडतं, सतरा अठरा किलोमीटर पडतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे लोकांना सोपा मार्ग समजा सांगतात.
सोपा मार्ग इकून जी येणारी वरची माणसं आहेत ती बीड मार्गे येऊ शकतात.
हां.
जालना, बुलढाणा, नांदेड, इकडं संभाजीनगर, हे सगळे जी माणसं इकडं समजा विदर्भ आहे हे पेंडगाव मार्गेची येणार.
ते पेंडगाव मार्ग आहेत. हां. अच्छा.
हा, आणि इकडून पुण्या साईडला यायचं म्हणलं तर इकडून वरच्या साईडने यायचं.
बरं बरं बरं. बाकीच्या आमच्या दर्शकांना अजून शेवटचं तुम्ही काय आव्हान कराल?
हा,
बैलगाडा शर्यतीबद्दल काय आव्हान कराल?
ही बैलगाडा शर्यत ही आता सगळ्यात जास्त जिव्हाळ्याचा प्रश्न झाला ह्यो शेतकऱ्यासाठी.
अच्छा.
हा, आणि ह्यांनी सगळ्यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळं खूप चांगल्या गोष्टी भरपूर.
अच्छा. अच्छा.
आता बक्षीस बी एक नंबरमध्ये, कुठं बी गेलं तर वासराची किंमत बी होती, बैलगाडा मालकाला नाव बी होतं, सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्यापैकी, काही अडचण नाही या बैलगाडी क्षेत्राला.
हां. अच्छा. आता अं, तुम्ही आत्ताच हे ग- वासरू घेतलं आहे, तुम्ही मालक आहात, अं, नेमकं केवढ्याला घेतलं आणि कुठं नेणार आणि त्याचं आता पुढं कसं कसं हे करणार आणि पुढं काय राहणार, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता आम्ही दगडी शहाजहानपूरमध्ये आलो तर आम्हाला असं मोबाईल पत्त्यावर आम्हाला गोरं पासपोर्ट, आम्ही तर गोरं घेतलंय.
हां. अच्छा.
हा, आम्ही नवीनच या क्षेत्रामध्ये, आम्हाला नाद लागला फक्त दोस्त कंपनीनी.
अच्छा. नाथखुळा.
नाद खुळा.
अच्छा, कुठालचे आहेत तुम्ही?
आम्ही गेवराचे.
प्रॉपर गेवराचे का आजूबाजूला गाव आहे?
हा, गेवराई, प्रॉपर गेवराचे आम्ही.
प्रॉपर गेवराचे का? अच्छा, गेवरात कोणती गल्ली?
हम्म.
हां,
मोठे गल्ली, मोठे गल्ली.
मोठे गल्लीत का? अच्छा, म्हणजे मोठे गल्लीतले तुम्ही मोठेच का?
हो. नाही नाही, आम्ही दंड होते.
दंड होते का?
हम्म.
अच्छा. अं, तर अं, आता तुम्ही याला का का याला कुठं कुठं पळवणार का अगोदर काही से- हे करणार तुम्ही?
नाही, आता याला शिकवणार घरी सारं.
हो, शिकवणार, खुराक देणार, त्याच्याकडून प्रॅक्टिस करणार.
हा, खुराक ते सारं प्रॅक्टिस करणार.
आणि हे बाजूचे जे दोस्त दिसत कोणी धूर दोस्त कंपनी का कोणी धूर करी बाबा?
हे सारे दोस्त कंपनी.
हो.
धोरकरी कोण नाही आमच्यात.
नाही का?
नाही नाही
नाही, पण कसं असतं की नाथ खुळा म्हणायच्या नंतर कधी कोण काही बनू शकतं.
नाही नाही, आम्हाला नादच लागला हा.
हां.
हा, होणारा भावी दूर करी असं आहे का?
यो
अच्छा, छान छान छान. बरं मला सांगा, याचं नाव काय ठेवलं आहे तुम्ही?
बलमा. बलमा ठेवला.
बलमा ठेवला आहे का? बरं मला सांगा, ह्या बलमा तुम्ही केवढ्यात घेतला?
आम्ही एक्केचाळीस हजार घेतलं.
असं आहे का? बलमा एक्केचाळीस घेतला. हां, कधी म्हणजे किती दिवसापूर्वी बुक केलं होतं का? येणं घेणंच?
सकाळी पाहायला ते रात्री यांच्या मोबाईलवर पाहायला मी सकाळी सहा सातला आलो तिथं, घेतला, आता घेऊन चालत गावाकडे.
हां, अच्छा, म्हणजे आता गेवरायला निघाली.
हो,
छान छान छान. तुम्हाला, तुमच्या बलमाला आणि तुमच्या याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
राखुंडे पाटील, तुम्ही आत्ताच गोट्याचं नामकरण केलं आहे, आता तुम्ही याला घेऊन जातात, केवढ्यात घेतला आणि आता काय काय पुढं पुढं काय करणार म्हणजे?
आम्ही आता याला घरी नेऊन शिकवणार, त्याच्यानंतर त्याचे काय रंगरूप चालतेत, हा त्याची आम्ही लेकरासारखी त्याला खाद्य देणार, दूध पाजणार.
हां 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 हां. अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर मग त्यांना आम्हाला जर चांगल्या हेतून जर आमचा पुढाकार नेलं नाव पुढं पुढं तर आम्ही गोरे
हां, राखुंडे पाटील की जे हो केलं की तुम्ही त्याला का?
आम्ही गोरे पाटलाच्या नावानं तिकडं जे जयकार करू.
अच्छा, बरं मला एक सांगा, कारण कसं असतं की आम्हाला असं ऐकण्यात मिळालं, म्हणजे आमचा तुमची इतका अभ्यास नाही, परंतु असं ऐकायला मिळालं की वेगवेगळ्या खुराक करतो, दूध असतात, अंडे असतात, त्यानंतर त्यापैकी तुम्ही काय काय देतात?
हा,
कारण तुम्ही याच्यापूर्वीचा अनुभव आहे तुम्हाला.
आम्ही काय मका, सोयाबीन आणि गहू याचा भरडा देतो आणि ज्यावेळेस रनिंगला वासर येते त्याच्यानंतरच दूध चालू करतो.
अच्छा
असं काही गेल्या गेल्या लगेच दूध पाजायला ते काही परवडत नाही शेतकऱ्याचं, कारण शेतीतून हे करायचं ना त्याला, आणि शेतीत एवढं कोणतं उत्पन्न आहे.
अच्छा अच्छा. हां हां
सरकार आम्हाला परत कापसाला भाव कमी करताय, तुरीला भाव कमी करताय, त्याच्यामुळं लगेच गेला की दूध कोण पाजणार.
हां हां. अच्छा
हा, त्याच्या गुण पाहूनच त्याच्यानंतर खुराक जसं जसं गुण देते तसं तसं खुराक चालू होतो.
अच्छा.
हा,
आता तुम्ही हे गोट्या केवढ्यात घेतला?
आम्ही हा एकसष्ट हजाराला घेतला.
असं आहे का? गोरे गोरे साहेबांनी किती सांगितले होते का शेवटी काही?
सांगायला ऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार.
असं आहे का? असं आहे का?
हा, दिवस गेला पूर्ण आमचा सौद्यात, एका सौद्यात दिवस गेला.
तुमचा व्यवहार झाला, अख्खा दिवस गेला. अरे वा वा. पण तुम्ही बी राखुंडे पाटील म्हणते तुम्हाला बी, तुम्ही घेतल्याशिवाय काही नाद, तुमचा बी नाद खुळाच म्हणायचं.
पाटला पाटलाची तट लागली ना.
हां, ठीक आहे, काय हरकत नाही.
हो ना,
तुम्हाला आणि तुमच्या गोट्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.